काय मारायचं उगं काहीतरी मला वाटतं याच्यामध्ये प्रसिद्धीच्या झोतात राहण्यासाठी. जरांगेचं आता सगळं संपलेलं आहे. मराठा समाजाच्या मनात वेगळ्या भावना आहेत. मराठा समाजाला जे वेगवेगळ्या जाती जातीत जे द्वेष पसरवण्याचं काम जरांगेने केलेलं आहे ते मराठा समाजाला आवडलेलं नसेल, म्हणून आता आणि पुन्हा जरांगेच्या आसपास सगळे वाळू माफिया, मटका माफिया, गुटखा माफिया, दारू माफिया, जमीन माफिया हे सगळे लोक जरांगेच्या आसपास आहेत. त्यामध्ये खरं तर जरांगेचं काहीतरी त्याच्यात वाद निर्माण झाला असेल, एखाद्या संपत्तीहून काहीतरी देवाणघेवाण येऊन वाद निर्माण झाला असेल, त्यांच्याचपैकी एखाद्याने त्यांना धमकी देण्याचं काम केलं असेल. महाराष्ट्रात त्यांचा जवळचा सोडता महाराष्ट्रात कुठल्याही समाजातील कुठल्याही धर्मातील व्यक्ती जरांगेला धमकी देऊ शकत नाही, कारण की जरांगेच गुंड आहे. गुंडाला कोणी धमकी देत असतं का? गुंडाच्या आसपास गुंडाची फौज आहे. एखाद्याने धमकी दिली तर ते घरी जाऊन मारहाण करतील, तोडफोड करतील, काहीतरी करतील. जरांगेला बाहेरच्या समाजातील कोणीही धमकी देऊ शकत नाही. ओबीसीमधला देऊ शकत नाही, ना एस सीमधला देऊ शकत नाही, ना एस टीमधला देऊ शकत नाही, ना मुस्लिम समाजात देऊ शकतो. त्यामुळं जरांगेला त्यांच्याच समाजातील त्यांच्याच आसपास, विशेषतः त्याच्या आसपास असणाऱ्या एखाद्या व्यक्तीनं धमकी दिली असेल आणि तेही त्यांचं व्यवसायातून असेल. आणि दुसरं एक अँगल असाही असू शकतो. आता काय झालं आहे, जरांगे निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये कुठल्याही मराठ्यांना पाठिंबा देऊ शकत नाही. विधानसभेला त्यांनी दाखवून दिलं आहे, लोकसभेला त्यांनी फक्त बारामतीच्या काकाची स्क्रिप्ट जसं सांगितलं तेवढं ऐकलं आहे. परंतु आता निवडणुका लढवत असताना वेगवेगळ्या पक्षातून समाजातील आसपास असणारे फिरणारे लोक वेगवेगळ्या पक्षातून निवडणुका लढत असतात आणि त्या ठिकाणी प्रचार करायला किंवा कुठेतरी समाजाला सांगण्याचं, आवाहन करण्याचं काम जरांगे करू शकत नाही. त्यामुळं त्यांच्यात काहीतरी वाद निर्माण झाला असेल आणि तेच लोक याच्यावर आता नक्कीच हे लोक जरांगे त्यांचं काम करणार नाही आणि जरांगेच्या पाठीमागं आता गर्दी राहिली नाही. पण जरांगेला कसं गर्दीत राहण्याचा खूप हौस, त्यामुळं त्यांनी कुठंतरी ही स्टंटबाजी करून दोन चार गाड्या पोलिसांच्या पुढं, दोन चार मागं आणि दोन चार याच्या, म्हणजे महान आणि मोठा नेता दिसण्यासाठी हे प्रयत्न असू शकतो. आणि डायरी सारी दिली बी असेल एखाद्याने धमकी तर ते त्यांच्याच आसपासच्या एखाद्या नेत्यांनी, एखाद्या कार्यकर्त्यांनी आणि ते झुंडशाहीतल्या टीममधल्यानी. दुसरं जरांगेला कोणी देऊ शकत नाही. त्याच्यामध्ये एक तर देवाणघेवाण, त्यामध्ये खरं तर ते कोण आहेत आपल्याला माहीत नाहीत, संशयित त्यांचे नावं समोर आलेले नाहीत. परंतु खरं तर संशयित असण्यापेक्षा जरांगेच्या आसपासच्या लोकांच्या चौकशा करणं गरजेचं आहे. कारण की जरांगेला भीती जरांगेच्या जवळपासच्या लोकांची आहे, जरांगेच्या टीममधल्या लोकांचीच भीती, जरांगेला दुसरे कोणी धमक्या देऊ शकत नाही. आणि त्यातूनच आता मला तर वाटतं त्यांच्या टीममधले असायला पाहिजेत, परंतु आपल्याला त्याच्यात अद्याप नाव न आल्यामुळे आपल्याला माहीत नाही. परंतु मला वाटतं की बाहेरचा माणूस धमकी देऊ शकत नाही आणि त्याच्यात संशयित म्हणून सुद्धा बाहेरचा नसेल, जरांगेच्या आसपासचाच असेल.